Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसे आज सगळेजण? मस्त असाल, मजेत असेल अशीच आशा करते आणि आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कोणी नवीन असेल चॅनलवरती आणि व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. खूप सारांचा सपोर्ट छान भेटतोय, प्रेम भेटतंय, मेसेज करतात आहेत, कमेंट करतात आहेत, त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 धन्यवाद. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं म्हटलं तर कालचीच कमेंट एक हैदराबादवरून होती आणि हैदराबाद म्हटल्यावरती थोडंसं जास्तच मला हे वाटलं की इतक्या लांबून पण लोकांना मी आवडते आणि छान व्हिडिओ बघतात आणि माझं कलेक्शन वगैरे त्या गोष्टी त्यांना फार आवडतात. तर मी त्यांच्याशी म्हणजे चॅटिंग केली तर छान वाटलं बोलून त्या ताईशी. तर भारी वाटलं, खरंच भारी वाटलं. आणि आता जवळजवळ 10:30 वाजलेत आणि मी सकाळीच 9:30च्या आसपासच पाडव्याचं म्हणजे आहोंना ओवाळून घेतलं, कारण त्यामागचं दुपारी निवांत करेल म्हटलं तर कधीच त्यांना असा वेळ नसतो. तर आज सकाळी सकाळीच फोन आला म्हणून त्यांना जावं लागलं आणि ते जातानाच मला म्हणले मी चाललोय, तर पटकन अशी उठले, आवरलं वगैरे, नाश्ता वगैरे दिला त्यांना, त्यामुळे शूट काही करता आलं नाही सुरुवातीचं. आणि पटकन मग वळून वगैरे घेतलं, ते शूट तुम्हाला दिसेलच पुढे. आणि व्हिडिओ वगैरे काढले वगैरे. आणि काय गिफ्ट दिले ते बघण्यासाठी ब्लॉग स्किप करू नका, कंटिन्यू बघा, मी नक्कीच दाखवणार आहे तुम्हाला मला काय गिफ्ट भेटलं आहे ते. तर तुमची कशी गेली दिवाळी नक्कीच सांगा. माझी दिवाळी तर खूप छान अशी गेली, जसं आहे तसं सिम्पल सोबर आणि मस्त अशी दिवाळी घालवली छान अशी, जसं मला करता आलं क्रिएटिव्ह, जसं मला ॲक्टिव्ह राहता आलं. आणि मला आवडतं जेवढं काही ॲक्टिव्ह राहायला राहील तेवढं छान असं प्रसन्न असं वाटतं. आणि छान दिवाळी घालवली पिल्लांची आमची, खूप भारी दिवाळी गेली. तो ब्लॉग पण तुम्ही बघितलाच असेल, कसा वाटला ते पण सांगा. छान असा दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा ब्लॉग मी टाकला होता, नसेल बघितलं तर जाऊन नक्की बघा किंवा ह्या ब्लॉगच्या खाली लिंक दिली आहे तिथे टॅप करा आणि बघू शकता.
चला तर मग मस्त असं छान रेडी झाली आहे मी झटपट असं, कारण की काही तयारी नव्हती. आरतीचं ताट केलं छान असं, काही प्लॅनिंग नव्हतं तरी पण छान आवरलं आणि घेतलं मी औक्षण करायला, कारण की ह्यांना जायचं होतं बाहेर आणि त्यामुळे म्हटलं चला पटकन आवरून औक्षण करून घ्यावं, कारण की काही प्लॅन न करता ठरलेलं कधी म्हणजे झालेलं कधी सक्सेस होतं माझं. आणि काही म्हणजे रात्री पण मी अक्षरशः सर्चिंग केलं नव्हतं की कुठली साडी घालायची काय वगैरे, उद्या सकाळी कसं नियोजन, काही नाही, ते ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडल्या गेल्यात. आता इथे सगळ्यांना वाटेल की नाही हे ठरवूनच केले, पण मी आणि हे ह्यांना दोघांना माहिती असेल की हे ठरवून केलेलं नाही आहे, ते मग आमचं आम्हालाच माहिती की असं अचानकच ठरलेलं आहे. तर असो.
बाकी आता आज पाडवा आहे, मे बी दुपारी मी मम्मीकडे जाईल, नक्की माहीत नाही. आता हे तर गेलेत, मला जर सोडवायला कोणी असेल तर मी नक्कीच मम्मीकडे जाणार आहे. मग हा ब्लॉग स्किप करू नका, कंटिन्यू करा. मी काय म्हणजे मम्मीकडे आज दोन दिवस सुट्टीला जाणार आहे आता. तर <laughs> मग तुम्हाला माहिती आहे माहेरात गेल्यावरती किती मज्जा असते आणि ती जाण्याची जो उत्साह असतो तो काहीतरी वेगळाच असतो. आणि माझ्यापेक्षा जास्त पिल्लांना घाई लागलेली की मम्मा चल ना, मम्मा चल ना, मम्मा चल ना. तर हो म्हटलं जाऊयात.
आता हे तर गेलेले आहेत, त्यामुळे बघू आता कोणासोबत जाऊ काय बघू. आणि पहिली गोष्ट ही साडी वेअर करण्यामागचं कारण की कपाटामध्ये एवढं सकाळी आणि माझं काही प्लॅनिंग ठरलेलंच नसतं, कधीच नसतं. आणि जे प्लॅनिंग ठरलेलं नसतं ना ते म्हणजे सक्सेस होऊन जातं. आणि मी काढल्या दोन साड्या, तुम्ही बाहेर आतमध्ये बघितलं असेल साड्यांचा खूप सारा पसारा पडलेला आहे. म्हणजे मी काढल्या साडी त्याची पटकन मला ब्लाऊज पण म्हणजे सापडले गेले नाही की ब्लाऊज दुसऱ्या ठिकाणी ठेवले होते. आणि हे म्हटले पटकन आवर, मला जायचं आहे मला जायचं आहे, त्यामध्ये मग पटकन ही साडी समोरच दिसली, मग हीच वेअर केली आणि पटकन असं ऑप्शन करून घेतलं, असं झालं माझ्याकडून. आणि इतक्या सकाळी काय आवरणार ना, तसं इथं साधं सिम्पलच जसं होतं तसं घेतलं पटकन करून, कारण की दुपारी मी नसेल बहुतेक इथे, त्यामुळं किंवा ते उशिरा येतील असं काहीतरी घडेल, त्यापेक्षा सकाळी सकाळीच ऑप्शन करून घेते नेहमीच आता. आणि छान अशा गप्पा मारल्या, चहा वगैरे घेतला आणि आता मस्त आता मी घरातलं आवरते वगैरे. खूप सारं काल लक्ष्मीपूजन झालं, त्यामुळे घरामध्ये खूप सारं म्हणजे आता हे पसारा वगैरे भरपूर सारा झालेला आहे. आता तो क्लीन करायचा, घर सगळं क्लीन करावं लागेल. मम्मीकडे जायचं म्हटल्यानंतर पहिलं सगळी क्लिनिंग महत्त्वाची असते, त्यानंतरच जावं लागतं. जाईल की नाही हे पण कन्फर्म नाही, जाणार असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे तो पण ब्लॉग, नक्कीच येईल ब्लॉग, स्किप करू नका. आणि आता माझं गिफ्ट काय ते तुम्हाला मी दाखवते की माझे गिफ्ट काय दिलं त्यांनी, तर ब्लॉग स्किप करू नका. हे दिलेलं आहे आमचं फेवरेट सगळ्यांचं महावीर गोल्ड. पण हे काय असेल तुम्ही गेस करा बरं, गोल्ड आहे का सिल्वर आहे? गोल्डच्या अपेक्षा माझी नव्हतीच त्यावेळेस काही अशी की गोल्ड घ्यावं म्हणून. तर जसं आहे त्यामध्ये समाधानी आहे आणि खूप सारं प्रेम आहे, मला दुसरं काही नको आहे. तुमची साथ द्या, बाकी काही नको. तरी पण त्यातल्या त्यात तुम्ही हे सगळं काय दिलं तर खूपच आहे माझ्यासाठी. ह्या दोन जोडव्या दिलेल्या आहेत मला, कशा आहेत नक्कीच सांगा. तर अशा काहीशा जोडव्या घेतलेल्या आहेत मी. आता बघायला गेलं तर चांदी पण तितकीच महाग आहे. <clears throat> मला माहिती नव्हतं त्यांनी साडी घेतली, नाहीतर मी ह्याला म्हणजे घेतल्याच नसत्या, तरी पण घेतल्या यांनी, ह्या अशा जोडव्या दिल्यात. <clears throat> आणि सेकंड ही साडी दिली आहे. कशी वाटते? फिरता कलर आहे आणि हिला असे गोंडे आहेत छान. यांनी ही साडी आणली, कधी आणली काय आणली I don't know, पण ती कपाटात होती, त्यांनी आता तिथून काढली, त्यामुळे मी पण शॉक आहे की साडी कधी आणली. आणि चॉईस खूप छान वाटते, तर मस्त वाटली मला, तर आवडली. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. अशी काहीतरी साडी आहे छान. Thank you so much यांना की मस्त अशी साडी भेटली. आता ब्लाऊज स्टिच करण्यासाठी बघू आता मी कधी टाकेल ते I don't know. हा बेटा 2 मिनटं.
आणि ही एक साडी आहे की जी इरकलमध्ये म्हटलात तरी चालेल, पण त्याचा पूर्ण व्हाईटमध्ये ब्लाऊज आहे आणि अशी साडी आहे. नंतर दाखल्यावरती कळेलच तुम्हाला, कधीतरी घालणं होईल तिचं ब्लाऊज स्टिच केल्यावरती. तर ही एक साडी आहे. अशा दोन साड्या, तर अशा तीन गोष्टी मला दिलेल्या आहेत. आणि छान असं पाडवा सेलिब्रेट झालेला आहे. तुमचं झालं की नाही सांगा नक्कीच. आणि मस्त असं सगळं काही आता छान झालेलं आहे. आता मी माझं सगळं काही घरातलं आवरते, त्यानंतर पुन्हा भेटूयात, कारण की आज मी जाणार आहे मम्मीकडे, तुम्हाला बोललेच मी मागे. सो बघू आता कसं जाऊयात वगैरे. तर दिवाळीच्या गडबडीमध्ये आपले शॉर्ट ब्लॉग, शॉर्ट रील पण येतात यूट्यूबला, तर तुम्ही बघत जावा. इंस्टाग्रामला पण येतात माझ्या शॉर्ट रील. तो gauri mengade 15 vlogger असं माझं यूट्यूबचं अकाउंट आहे आणि त्यावरती शॉर्ट रील डेली अपडेट माझ्या पडलेले असतात की डेली काय करते वगैरे. आणि मोठे ब्लॉग मी जेव्हा येतात तेव्हा तुमच्यापर्यंत ते येतातच, पण शॉर्ट रील ह्या डेली असतात. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की शॉर्ट रील अपडेट ह्या माझ्या डेलीच्या अपडेट, ज्या डेच्या अपडेट असतात त्या रोज असतात. आणि इंस्टाग्रामला पण असतात gauri mengade 15 या अकाउंटवरती, तर जाऊन नक्की चेक करा. आणि माझ्या इंस्टाग्रामचे दोन पेज आहेत, एक इंस्टाग्राम gauri mengade 15 आणि एक gauri mengade vlogger म्हणून आहे. सो दोन्ही अकाउंटला कोणी फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, फॉलो करा. आणि यूट्यूबलाही तुमचं खूप सारं प्रेम भेटतंय, सो असंच प्रेम द्या आणि खूप सारा सपोर्ट राहू द्या. तर आपण भेटूयात पुन्हा. चलो चलो, हाय गाईज. तर आता दुपारचे वाजलेले 2:30 आणि सगळं काय आवरून, सकाळचं सगळं काय आवरून मी आता चाललेली आहे माहेराला.
पुण्याला.
माहेराला चालली आहे आणि बच्चे लोक मागे बसले तसे छान.
पुण्याला चाललोय.
आणि शेठ आम्हाला सोडायला चाललेत.
अरे पुण्याला चाललोय ना.
हो ना, मग पुण्यालाच चाललोय ना मग.
माहेराला काय?
मग माझं माहेर आहे ना. ह्यांना पुन्हा म्हणजे काय असं वाटतं फिरायलाच चाललेत.
हा ना.
चलो भेटूयात आपण ऑन the वेला.
मग तिथं काय फिरायला?
गाईज बघा, खूप प्रेम होतं चाललंय यांचं. का माहितीये का, मी त्यांना म्हणले तुम्ही नीट नाही राहिले ना की तुम्हाला डॅडांसोबत परत पाठवणार, त्यामुळे हे सगळं प्रेम होतं चाललंय माझ्यावर. <laughs> बघू दे किती प्रेम. आता हर्षूचं खूप आहे, दक्षचं पण खूप आहे, तरी पण मी पाठवणार आहे त्यांना. <laughs> पण डॅडा गेले ना आणि यांनी मला त्रास दिला ना की मी यांना रिटर्न पाठवणार आहे, ट्रेननी पाठवणार आहे, ट्रेननी. चालेल ना मग? <laughs> हर्षूला राहायचंय माझ्यासोबत म्हणून जास्त प्रेम होतं चाललंय. बस.
तर गाईज बघू शकता तुम्ही, वातावरण काहीतरी मस्त दिसत होतं, ढगाळ असं वातावरण आणि समोर इतकं छान वातावरण वाटत होतं, त्यामुळे भारीच वाटत होतं असा व्ह्यू बघायला. आणि त्यानंतर पिल्लू असे अंगाशी खेळतच होते की मम्मा हे ते हे ते, आणि असं म्हटलं नाही तर लगेच पावसाने पण हजेरी लावली आणि पाऊस जोरात चालू झाला.
कोण नाही नाही डॉक्टर म्हणतो.
काय काय म्हणजे तुला म्हटले डॉक्टर चाललोय आणि फोन घेऊन गेले, आणि मग ते खोटं बोलले का?
डॉक्टर
कोणाला खोटं बोलले?
मला छोट्या म्हणतात.
छोट्या पोरांना? मग तू छोटा आहे बाई, का खोटं बोलता?
कोण खोटं बोललो बच्चा?
दादा
इथं मस्त कॉफी घेण्यासाठी थांबलो होतो, पण कॉफीचं शॉप बंद होतं, त्यामुळे आम्ही रिटर्न निघालो आणि तिथून जाऊन पोचलो आम्ही 360 डिग्रीला. का इकडे गेलो काय असं मागचं कडून ह्यांचा मोबाईल आम्ही टाकला होता रिपेअर करायला. तो रिपेअर व्हायला 1 ते 1.5 घंटा जाणार होता, त्यामुळे हे मला म्हटले की आपण इथेच थांबूयात, म्हणून ह्या हॉटेलमध्ये गेलो. तिथे छानसं थोडंसं स्नॅक्स वगैरे खाल्ला आम्ही आणि मस्त व्ह्यू होता काहीतरी वेगळाच, खूप छान. इथे आम्ही खूप वेळा गेलेलो आहेत. हे आणि दक्ष मे बी पहिल्यांदा असतील आमच्यासोबत इथे. मी फ्रेंड्ससोबत इथे जाते नेहमी आणि खूप भारी हॉटेल आहे 360 डिग्री म्हणून डेक्कनला आहे. तिथून पुढं टाइमपास मोबाईल भेटत नव्हता म्हणून छत्रपती संभाजी उद्यान आहे आणि ते उद्यान इतकं छान आणि मला नव्हतं वाटलं की इतकी सारी गर्दी आज असेल तिथं. तर खूप क्राऊड होता आणि तिथं बघायला पण खूप छान छान होतं. तिथे आतमध्ये एंट्री करता क्षणी मला असं मस्त व्ह्यू आणि किल्ला दिसला होता आणि पूर्ण डेक्कन ब्रिज आणि मेट्रो कशी धावते हा सगळा असा व्ह्यू त्यांनी केला होता. बघायला अक्षरशः अट्रॅक्टिव्ह आणि खूप छान असं वाटत होतं. रोड दाखवले होते सगळे, डेक्कन ब्रिजच्या आसपासचे सगळे घरं, ते छोट्याशा चाळी वगैरे असं बघायला खूप छान वाटलं. तिथून पुढं तिथे झालं होतं किल्ले किल्ले झाले होते, 31 किल्ले प्रदर्शन होतं आणि तिथं मस्त असे किल्ल्यांचे डेकोरेशन केलं होतं. खूप छान छान असे सगळे किल्ले लावले होते, मुलांना भरपूर किल्ल्यांची माहिती देतात. तिथे आमचा किल्ला दिसला मला, कोराईगड किल्ला, आणि अक्षरशः मन भरून आलं आणि खूप भारी वाटलं की आमच्या गावचा किल्ला इकडे दिसला. अक्षरशः व्हिडिओ काढून झूम झूम करून की कुठे काय, आणि अगदी छान म्हणजे हुबेहूब किल्ला त्यांनी बनवला होता. असाच काहीसा किल्ला आहे आमचा कोराईगड किल्ला. आणि खरंच तुम्हाला सांगते, त्यांनी मस्त कोराई माता मंदिर आणि तलाव नॉल हे सगळे चित्र काही दिले होते, तर डोळ्यासमोर अक्षरशः किल्लाच आला, नजाराच आला एकदम त्याचा. आणि भरपूर असं छान वाटत होतं. पिल्लूला पण दाखवलं, त्यालाही आश्चर्य वाटलं, मम्मा आपला किल्ला कसा काय ह्यांनी बनवला. तर भरपूर सारे किल्ले होते, त्यात कोराईगड दिसला, त्यामुळे मी तो जास्त घेतला. त्यानंतर बघून झाल्यानंतर बराच वेळ बसलो, त्यांना खेळायला दिलं गार्डनमध्ये, बराच वेळ खेळून झालं वगैरे आम्ही दोघं बसलोच होतो. खूप सारे खेळले, थकले आणि त्यानंतर ह्यांना फोन आला की मोबाईल तुमचा रिपेअर झाला आहे म्हणून. तर आम्ही तिकडे गेलो आणि चालतच चालत होतो, बरंच लांब चालत आलो होतो आणि थोडाच टाईमपास झाला. आणि त्यानंतर पिल्लू माहिती आहे तुम्हाला हर्ष खूप हट्टी आहे, पुढेच गेलेलो तिथून त्यांनी डॅडांना मागे बोलून आला आणि ह्या गाड्यांवरती बसायचा हट्ट धरून बसला आणि फायनली त्यांनी त्याची इच्छा पूर्ण केली. अक्षरशः <laughs> म्हणजे त्याला इच्छा झाली की तो त्या पूर्ण करायलाच मागतो. गाडीवर बसण्या त्याचा हॅपीनेस बघू शकता तुम्ही, कितीही नाही म्हटलं तरी तो ऐकत नव्हता. फायनली आम्ही निघालो, त्यांचा मोबाईल जिथे टाकला होता तिथे चालत चालतच गाडी एकीकडे पार्क केली होती, त्यामुळे चालण्याचा आज खूप आनंद घेतला. आणि पूर्ण जण चौघंजण आज खूप दिवसानंतर एकत्र होऊन डॅडांनी आमच्यासाठी खास वेळ दिला, त्यासाठी त्यांचा खूप धन्यवाद. त्यानंतर फोनच्या इथे गेलो तर हा काय म्हणतोय ते ऐका.
दादा दादा काय म्हणताय
असंच पकडलाय मी, पडेल म्हणून.
दादा नाही ब्लॉक बघ
ब्लॉग नाही काढत आहे. काय बोलत
हर्षूने केला होता फोनचा हट्ट. त्यानंतर आम्ही कसं तसं समजवलं आणि हे आम्हाला सोडले आणि घरी निघून गेले. आणि मम्मीकडे आले. बराच वेळ बसल्यानंतर आईस्क्रीम ना भावाने आणली, ती केली आणि मस्त स्वयंपाक वगैरे झाला. मम्मीनेच केला, मी काहीच केलं नाही. मस्त फक्त जेवणाची ताटं नेऊन दिली. आणि पप्पा आणि दादा माझे व्हेज आहेत, त्यामुळे त्यांना पनीर आणि मस्त असं काही जेवण बनवलं होतं. आणि आम्ही नॉनव्हेज होतो, आम्हाला नॉनव्हेज होतं. आणि त्यानंतर पिल्लांची मस्ती चालूच होती.
मग आम्ही जेवण करायला घेतलं नेहमीप्रमाणे. चिकन आणि फिश मम्मीने बनवले होते, ते आम्ही जेवण वगैरे मस्त केलं. आणि हा म्हणतोय, मामा आमच्या ब्लॉगमध्ये हाय कर रे. <laughs> मामा पण शॉक आणि मग मामाने पण हाय केलं छान असं. आणि मस्तपैकी मग इकडे त्यांचं क्वेश्चन आन्सरचा आम्ही हे घेतली, गेम घेतली, बघू शकता.
डेडाच्या आवडीचं कोण आहे? दस.
मी.
हात वर करा, बरोबर हात वर करा. डॅडाच्या आवडीचं कोण आहे?
डेडाच्या आवडीचं कोण आहे?
मी आन्सर देऊ का?
हा.
हात वर करा फक्त. आता हात खाली.
डेडा जास्त कुणाला मारतात?
डॅडा कोणाला मारतात जास्त? हात करा त्याच्याकडं, त्याच्याकडं हात करा.
आणि मम्मा आवडते का डेडा आवडतात?
दोघं.
आता मी करते. शाळेत सगळ्यात जास्त हुशार कोण आहे?
मी. मग असं थोडी करतो ते.
मग तो स्वतःहून म्हणला मी, आता त्याला काय माहिती.
ए, शाळेमध्ये हुशार कोण आहे जास्त?
मी.
दुसरं
शाळेमध्ये किती वाजता जाता?
मी.
सगळ्यात जास्त भांडण कोण करतं स्वतःहून? भांडण करतो तू स्वतःहून? भांडण करतो तू स्वतःहून? भांडण करतो
नाही नाही, मला वाटलं तू बोलते कोण व्हेरी गुड आहे.
ना? गप बस. जास्त मम्माची कामं कोण ऐकतं?
मी.
हात वर करायचे हर्ष.
त्या दिवशी तू बोलली कपडे माझे.
सकाळी सगळ्यात जास्त लवकर कोण उठतं? अरे तू म्हणतो मम्मा दक्षला आधी आंघोळ कर मग मी उठतो. सगळ्यात जास्त खोटं कोण बोलतं? बोलतो ना? बघा गाईज, this one is खोटा.
बराच वेळ गेम वगैरे खेळून झाल्यानंतर भावाला म्हटलं माझा मसाज कर रे, आणि अगदी छान असा मसाज त्याने केला, केसाचा पण केला, डोक्याचा, मान वगैरे असं छान दाबून दिलं. हा हे सुख फक्त इकडे माहेरीच आल्यावर भेटतं, असं कुठे मला भेटलंच नाही. आणि छान मी इकडे आल्यावर ह्याच्याकडून सगळा मसाज वगैरे करून देतो आणि खरंच खूप तो खूप छान करतो, कारण लग्नाआधी मला माहिती आहे मी त्याच्याकडून खरंच करून घ्यायची. त्यानंतर सगळं काय झालं आणि आम्ही गेलो राऊंडला बाहेर माझ्या भावासोबत, आणि माझी दोन पिल्लं तर काही सोडतच नाही मला, त्यांना असं वाटतं मम्मा कुठेतरी जाते. छान असं राऊंडला गेलो, आईस्क्रीमची ट्रीट दिली भावाने आणि मस्त आईस्क्रीम वगैरे खाऊन आम्ही आमचा दिवस इथं संपवतो. तर भेटूयात पुन्हा आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या गाईज. बाय.